गांधीनगर तालुका करवीर येथे घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन. ग्रामपंचायतीचा आव्हानाला प्रतिसाद, हजारपेक्षा जास्त गणेश मूर्तीदान. गणेश चतुर्थी नंतर काही दिवसाने, जसे दीड दिवस, पाच व सात व दहाव्या दिवशी अनंत चतुर्थीला श्री गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. गणपतीचे सण संपल्यानंतर मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते. त्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढचा वर्षी लवकर या या गजरात गणेश मूर्तींचे विसर्जन केले जाते. कारण गणपतीला जलदेवताचा अधिपती मानले जाते आणि ते ज्या जलदेवताचे अधिपती आहेत तिथे त्यांना परत पोहोचवले जाते. तसेच वेदव्यासाचा आख्यायिकानुसार गणपतीच्या शरीराचे वाढलेले तापमान शांत करण्यासाठी त्यांना जलाशयात डबकी मारण्यास सांगितले जाते. त्यानुसार विसर्जनाची प्रथा सुरू झाली आहे. आज मंगळवार दोन सप्टेंबर घरगुती गणेश विसर्जन होते. गणपती नदीत विसर्जन न करता पर्यावरण गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी गांधीनगर ग्रामपंचायतीच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर येथे पाण्याची टाकी व नदी रोडवरील इंगवले यांच्या घराजवळ पाण्याचे कुंड काहिलची सोय करण्यात आली होती. पर्यावरण पूरक गणेश उत्सवाला गांधीनगर येथील गणेश भगतांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारपेक्षा जास्त गणेश भक्तांनी पर्यावरणपूरक विसर्जन करून मूर्ती दान केल्या. या प्रसंगी गांधीनगरचे ग्रामसेवक विजय पाटील, लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे, सिंधू स्टार संपादक नंदकुमार ठाकूर, माजी सरपंच रितू लालवाणी, सदस्य सनी चंदवानी, निवास तामगावे, लक्ष्मी धमेजा, सामाजिक कार्यकर्ते सुनील जेसवाणी तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel like करा व आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.
पुढच्या वर्षी.